रामेश्वर कॉलनीमधून हा एक भाग आहे जिथं स्वामी समर्थ केंद्र आहे, मंदिर पण आहे आणि त्या ठिकाणी रस्त्याची अशी अवस्था आहे. आता हे बघा की जर समजा ठेकेदाराला जो रस्ता बांधकामाचा वर्क ऑर्डर दिली जाते त्यावेळेला त्याला एस्टिमेट बरोबर काढलं जातं, तरी बी रस्ता असा का बनतो? त्याचं कारण कसं असतं, जर तो रस्ता बांधकाम खात्याचा असेल तर त्याच्यामध्ये आमदार, पालकमंत्री वगैरे काही कलेक्टर आणि बांधकामचा अभियंता हे सगळे कमिशन घेतात आणि कमिशन कुठून देणार तो, की त्याला कमिशन देण्यासाठी इथलं सिमेंट कमी करावं लागतं. ज्या ठिकाणी त्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे त्या ठिकाणी तो कोणाला कमिशन देऊ शकत नाही. जर त्याने कमिशन कोणी मागितलंच नाही तर मग ठेकेदार हा रस्ता प्रामाणिकपणे काम करतो तरी त्याला पंधरा वीस टक्के मार्जिन राहतो बरं का, तरी मग राहतो. पण तो काय करतो बिचारा, नाईलाजाने त्याला पेमेंटसाठी या चोरांना कमिशन द्यावं लागतं. तुम्ही म्हणाल का हो, हे चोर आहेत का? जर हे साव राहिले असते तर यांनी रस्ते बांधकामाच्या वेळेला लक्ष दिलं असतं आणि जसा रस्ता कंडेम झाला त्यांनी ताबडतोब त्याची दुरुस्ती केली असती. आता हे सगळ्या लोकांना ज्ञान असतं, जे नगरसेवक बनतात, आमदार बनतात, इंजिनियर बनतात, त्यांना कळायला पाहिजे की रस्ता खराब कशामुळे होतो. पण मला असं वाटतं की ठेकेदाराकडनं कमिशन घेतल्यामुळे रस्ते खराब होतात आणि ही जबाबदारी आमदाराची आहे, नगरसेवकाची आहे, पालकमंत्रीची आहे, कलेक्टरची आहे, बांधकाम खात्याच्या इंजिनियरची सुद्धा आहे. आणि म्हणून हेच लोक अशा रस्त्याला जबाबदार आहेत आणि हे नागरिकांना सांगतात आम्ही तुमचा विकास करू, आणि ते स्वतः जर समजा असं चोरून खात असेल, टक्केवारी घेत असेल, कमिशन घेत असेल तर ते काय विकास करणार आहे? हे विकास त्यांचा स्वतःचा करतात.